नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. तालुकास्तरीय मुलीची खोखो स्पर्धा साई इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या प्रांगणात अगदी उत्साहात संपन्न. जालना प्रतिनिधी रामेश्वर तांगडे. कुंभार पिंपळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे साई इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून मुलीचे तालुकास्तरीय खोखो स्पर्धा ठेवली होती. यामध्ये तालुक्यातील सर्व इंग्लिश स्कूलने अगदी उत्साहाने सहभाग नोंदवला. चौदा वर्षाखालील एकवीस आणि सतरा वर्षाखालील वीस संघांनी अधिकृत नोंदणी करून अठ्ठावीस शाळेच्या संघाने उपस्थिती नोंदवून उत्कृष्ट सहभाग नोंदवला. साई इंटरनॅशनल शाळेचे अध्यक्ष श्री दत्ताभाऊ कंटुले यांच्या मार्गदर्शनात शाळेच्या सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांनी स्पर्धा यशस्वी होण्याकरता अति परिश्रम घेतले. आदर्श पत्रकार तथा समाज कार्यकर्ते, खेळाडू प्रेमी श्री रामेश्वर तांगडे यांनी स्पर्धास्थळी भेट देऊन नाणेफेक करून स्पर्धेला सुरुवात केली. तसेच स्पर्धेतील सर्व खेळाडूंना योग्य असे मार्गदर्शन केले. तसेच मासेगावचे समाजसेवक श्री श्याम नाना आनंदे हेही उपस्थित होते. घनसावंगी तालुक्यातील क्रीडा शिक्षकांनी पंच म्हणून योग्य कामगिरी बजावली. केंद्रप्रमुख श्री सुनील खोडदे यांनी खिचडीची व्यवस्था करून स्पर्धा नियोजनास मदत केली. पंचायत समितीच्या वतीने गटशिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनात साधन व्यक्ती डी ए चित्राल यांनी पंचाची भूमिका बजावली. तालुका आयोजक भागवत कडुळे यांनी उपस्थित सर्व खेळाडू क्रीडा मार्गदर्शनाचे कौतुक करून विजेत्यांना शुभेच्छा दिल्यात. स्पर्धा अगदी उत्सवात आणि आनंदात संपन्न झाली. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.